ताई, गाव कुठलं?
राजनी.
रोज किती?
250 रुपये.
फक्त 250 रुपये. सकाळी किती वाजता येतं कामं?
11.
मग सुट्टी किती वाजता?
5:30.
काय काय कामं करता?
कांदा लावणे, खुरपणी, जे येईन ते शेती
सगळी कामं करतो. करायचं.
शेती काम.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
दिलीप वळसे पाटील.
हे ताई म्हणाले अमोल कोल्हे.
नाही नाही,
अमोल कोल्हे खासदार.
खासदार.
माहिती नाही म्हातारा माणूस.
दिलीप वळसे साहेबांचं कामकाज कसं आहे?
चांगलं होतं आतापर्यंत. 7 वर्ष आम्ही त्याला निवडून दिलं, पण आता नवीन चेहरा पाहिजे आमच्यासाठी.
नवीन चेहरा? त्यांची मुलगी आहे ना नवीन चेहरा?
नाही ना, पण ज्यांनी कामं केली त्यांनाच आम्ही मतदान करणार ना.
कोणी कामं केली?
देवदत्त निकम.
देवदत्त निकम यांनी काय कामं केली?
बरीच कामं केली त्यांनी.
गोरगरिबांच्या सुखदुःखात सामील होत्यात. आमच्यासाठी तर देव माणूसच आहे.
तुमच्या कुटुंबामध्ये कधी सुखदुःखात सहभागी झाले?
प्रत्येक प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस असतात सुखदुःखात.
प्रत्येक सुखदुःखात सामीलच
कुणाचं काही हो, फोन केला ना लगेच येणार. तसे वळसे पाटील आजपर्यंत आमच्यापर्यंत आले नाही. 7 वर्ष आम्ही त्यांना निवडून दिलं.
आपल्या विभागाचे खासदार कोणी माहिती आहे?
खासदार आहे ना अमोल कोल्हे.
कसं आहे त्यांचं काम?
चांगले.
चांगलं आहे. परत निवडून येतील का?
येतील ना.
परत निवडून येतील. आणि शिवाजीराव आढळरावांचं काय व्हायचं मग?
मग आता हा नवीन चेहऱ्यांना हे दिलेच पाहिजे ना संधी.
संधी दिली पाहिजे.
हा.
आता तुमच्याकडचे आमदार कोण आहेत?
आमच्याकडचे आमदार दिलीप वळसे पाटील. आता ते तिकडे गेलेत ना.
मग आता शरद पवारांसोबत?
नाही नाही, देवेंद्र फडणवीस.
मग? अच्छा, देवेंद्र. चांगलं झालं ना मग.
काय चांगलं झाले?
चांगलं आहे ना?
उर्मिला उठून बोल ना जरा. आता बस.
नाही नाही मावशी, हे बघ, आपण कोणाला नाव नाही ठेवत, परंतु मला एक सांगा, वळसे पाटलांना मोठं केलं शरद पवारांनी,
बोल ना त्या मायाबाईकडे जातो. हा, आणि आज ते सत्ता सोडून सत्ताच्या लालची पाहिजे तिकडे गेले. त्यांनी हे सोडाच नव्हता पाहिजे पक्ष.
पण आता विकास करायला पैसे लागतात ना.
लागतात ना पैसे.
मग आता विकास करायला पैसे हवे असतील तर सत्ताधारी मंडळींच्या सोबत गेलं पाहिजे.
बरोबर आहे, पण ज्या पक्षाकडून आपण उभे राहिलो, एवढ्या वर्ष आपण आमदार झालो, तो पक्ष सोडायला नव्हता पाहिजे त्यांनी.
म्हातारपणाला आधार सोडायचं काम काय होतं?
बरोबर आहे ना?
काय म्हणाले मावशी?
म्हातारपणाला आधार सोडायचं काम काय होतं?
म्हातारपणाला आधार सोडायचं काय काम होतं?
अच्छा अच्छा अच्छा. मग आता इकडे देवदत्त निकम यांची चर्चा होते. जर देवदत्त निकम आणि दिलीप वळसे पाटील सामना झाला तर कोण विजयी होईल?
देवदत्त निकम. कारण का आजही तुम्ही फोन करा, देवदत्त व निकम येतो, वळसे पाटील येत नाही तिथून इथं. आज माझ्या लग्नाला 13 वर्ष झालं, मी माझं माहेर शिंगव्याचं आहे, पण 13 वर्षात मी अजूनही वळसे पाटील पाहिला नाही. तसं देवदत्त निकम फोन केला ना, फार कोणाची दशक्रिया असू, मैत असू, काही कार्यक्रम असू, देवदत्त निकम लगेच येतो, वळसे पाटील येत नाही. मग आता
तुम्ही देवदत्त निकम यांचे एवढे फॅन कशामुळे?
आता तो येतो, आपण बोलावतो.
आम्ही नागापूर गावचे, देवदत्त निकमाच्या गावचे.
आम्ही नागापूरचे आहेत.
त्यांच्याच गावचे आहे का तुम्ही?
आमची निम्मी शेती नागापूरमध्ये, निम्मी राजनीमध्ये.
तुमचं काय म्हणणं आहे, दिलीप वळसे पाटलांचं काम चांगलं की देवदत्त निकम यांचं?
चेअरमन साहेबांचं, देवदत्त निकम.
आता हा देवदत्त निकम, काय त्याचं कारण?
गरिबांसाठी देव माणूस आहे आज.
देवदत्त निकम गरिबांसाठी देव माणूस.
देव माणूस.
आणि वळसे साहेब?
ते आतापर्यंत होते ना.
मग आता काय अडलं कुठे?
आडला आता ते मोठी माणसं आहेत त्यांचं काय आपण सांगू शकत नाही.
नाही नाही, मग आता तुम्ही त्यांच्यावर नाराज का?
नाराज आता
पक्ष सोडून गेल्यामुळं नाराज.
त्याच्यासाठी नाराजी, दुसरं काही नाही.
अच्छा, पक्ष सोडून गेले.
हा.
देशाचे पंतप्रधान कोण आहेत?
मोदी साहेब.
मोदी साहेबांच्या कामावर समाधानी आहे ना?
समाधानी आहे ना.
मावशी तुम्ही?
आम्ही पण.
तुम्ही त्या दुसऱ्या मावशी तर मगाशी त्यांना नावं ठेवत होत्या, ते त्यांचं मत नाही का?
प्रत्येकाचं वैयक्तिक मत असू शकतं ना, कोण का.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
हा, तुम्ही नका, बाकीच्यांनी सांगू.
नाही नाही, आता ते शाळा नाही शिकले, ते काय सांगतील.
अच्छा, तुमची किती शाळा झाली? आपले खासदार कोणता आहे?
अमोल कोल्हे.
कसं आहे त्यांचं काम?
कामकाज चांगले.
परत निवडून येतील का?
येतील ना.
आणि तुमचे आढळराव मग ते उभे राहिले तर?
आता ते पुढचं काय सांगू शकत नाही.
पुढचं कोल्हे साहेबांचं माहिती, निवडून येतील.
हा.
बरं, कोल्हे कशामुळे निवडून येतील?
शेतकरी पाठीमागे आहे ना त्यांच्या.
नरेंद्र मोदी यांच्या कामकाजावर तुम्ही समाधानी आहेत का, किंवा तुमची काय मागणी आहे का?
मी ना सांग नाही तर वहिनी केला त्यांना.
तुम्हाला बोलता येतं? अहो ताई, तुम्हाला बोलता येतं का?
आम्हाला तिच्यावर बोलायला नाही जमत हो.
अहो, मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. मोदी साहेबांच्या कामावर समाधानी आहात का? समाधानी आहे ना? मग एवढं सांगायला एवढा वेळ का?
केलंय ना, तांदळाला 1200 रुपये कॅरेट होतं.